नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातील 14,708 गावात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर, मंत्रिमंडळ उपसमितीचा महत्त्वपूर्ण निर्णय. वीज आणि इंधन बचतीतून 5,000 कोटी रुपयांची बचत करण्याचं रेल्वेचं उद्दिष्ट, सुरेश प्रभू. शिवसेनेला मुंबईतल्या शिवाजी पार्कवरती दसरा मेळावा घ्यायला मुंबई उच्च न्यायालयाची सशर्त परवानगी. कॉल ड्रॉप झाल्यास मोबाईल सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांनी येत्या 1 जानेवारीपासून ग्राहकांना नुकसान भरपाई देणं बंधनकारक. मुंबईतल्या कुर्ला उपनगरातल्या कमानी इथल्या हॉटेलात झालेल्या भीषण सिलेंडर स्फोटात 8 जण मृत्युमुखी. आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मदन पाटील यांच्या पार्थिवावर आज सांगलीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्यात 14,708 गावांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं आज घेतला. या गावांची नजर पैसेवारी 50% कमी आहे. इथं खरीपाच्या बाबतीत दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करतानाच त्यासाठीच्या उपाययोजनांबाबतही यावेळी निर्णय घेण्यात आले. कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सवलत, शालेय तसंच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क माफ, जमीन महसुलात वाढ, आवश्यक तिथं पिण्याचं पाणी पुरवण्यासाठी टँकर्स आणि टंचाई जाहीर झालेल्या गावातल्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांची वीज खंडित न करणं असे निर्णय घेण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज मुंबईत दिली. पीक पैसेवारी, दुष्काळ सदृश तालुके जाहीर करणं आणि प्रादेशिक नळपुरवठा योजनांबाबत मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक मंत्रालयात झाली. या उपाययोजना लागू करताना तालुका हा घटक न मानता गाव हा घटक मानून उपाययोजना करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. राज्यातल्या शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता कापूस, सोयाबीन, मका, धान खरेदी केंद्र तातडीनं सुरू करण्याचे निर्देश खडसे यांनी दिले. केंद्राकडे मदतीची मागणी करण्यासाठी 31 ऑक्टोबरपर्यंतच्या सुधारित पैसेवारीची वाट न पाहता मदतीचा प्रस्ताव तातडीनं केंद्र शासनाकडे पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या शेतकऱ्यांच्या पाल्याच्या शैक्षणिक शुल्कात 50% सवलत देणं सुलभ व्हावं यासाठी EBC उत्पन्नाची मर्यादा 1 लाख रुपयांवरून 2.5 लाख रुपये करण्यात यावी. त्याचा फायदा राज्यातल्या गरीब शेतकऱ्यांच्या हजारो मुलांना होईल असं खडसे म्हणाले.
माहितीच्या अधिकाराचा वापर प्राधान्यानं प्रशासकीय प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी झाला पाहिजे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. केंद्रीय माहिती आयोगाच्या वार्षिक परिषदेचं उद्घाटन करताना आज ते नवी दिल्लीत बोलत होते. माहिती अधिकारामुळे प्रशासनातल्या त्रुटी कमी व्हायला मदत होत असल्यानं त्याअंतर्गत आलेल्या अर्जांना उत्तर देताना शासकीय अधिकाऱ्यांनी तत्परतेनं काम केलं पाहिजे. जनतेला त्रासदायक होणार नाही असा दृष्टिकोन बाळगून पारदर्शी आणि वेळेत उत्तरं द्यावीत असं ते म्हणाले. प्रशासनानं सकारात्मक बदल घडवून आणणं हा माहिती अधिकाराचा उद्देश असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. देशातली बंदरं जशी विकसित होत जातील त्या बंदरांना रेल्वेनं जोडण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प भारतीय रेल्वेनं हाती घेतला आहे. डिंगणी रेल्वेपासून जयगड बंदरापर्यंत रेल्वेमार्ग तयार करण्यात येत असल्याची माहिती रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज रत्नागिरीत पत्रकार परिषदेत दिली. वीज बचत, इंधन बचत यांच्या माध्यमातून 5,000 कोटी रुपयांची बचत करण्याचं उद्दिष्ट रेल्वेनं ठेवल्याचं ते म्हणाले. रेल्वेच्या 8,000 मुख्य स्थानकांदरम्यान प्रत्येक स्थानकावर सौर आणि पवन ऊर्जेचे प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. यामुळे ऊर्जा विकासाबरोबरच रेल्वेचे पैसेही वाचणार आहेत. रेल्वेमध्ये गतिमानता येण्यासाठी आपले विशेष प्रयत्न सुरू आहेत. रत्नागिरी गॅस आणि पॉवर लिमिटेडकडून रेल्वे 500 मेगावॅट वीज घेणार आहे. त्यामुळे या प्रकल्पाला जीवनदान मिळणार आहे. सुरेश प्रभू यांनी रत्नागिरी स्थानकामध्ये सरकत्या जिन्यांचं आणि सौर ऊर्जा प्रकल्पाचंही उद्घाटन केलं. लांजा तालुक्यातल्या वेरवली आणि राजापूर तालुक्यातल्या सौंदळ या नव्या रेल्वे स्थानकांचं भूमिपूजनही त्यांनी केलं. तुलनेनं कमी खर्चिक असल्यानं देशात जलवाहतुकीला प्राधान्य देण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे असं केंद्रीय जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबईत एका कार्यक्रमात सांगितलं. बंदरं आणि रेल्वेमार्ग जोडलेले असतील तर मालवाहतुकीचा मार्ग सुलभ होतो, त्यामुळे आपलं मंत्रालय या गोष्टीकडे लक्ष देईल असं गडकरी म्हणाले. मुंबईतल्या भाऊच्या धक्क्याचं नूतनीकरण लवकरच केलं जाणार असून तिथं रोरो सेवाही सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. रोरो सेवेमुळे मांडवा बंदर भाऊच्या धक्क्याशी जोडलं जाईल, तसंच रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असं गडकरी म्हणाले. मुंबई शिवाजी पार्क मैदानावर शिवसेनेला यंदा दसरा मेळावा घ्यायला मुंबई उच्च न्यायालयानं आज सशर्त परवानगी दिली. मात्र ही परवानगी देताना आवाजाची मर्यादा पाळावी असे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. ही परवानगी मिळवण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केला होता. आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन झालेलं आढळल्यास राज्य सरकारनं संबंधितांवर कारवाई करावी अशी सूचना न्यायमूर्ती विद्याधर कानडे आणि न्यायमूर्ती शालिनी फणसाळकर जोशी यांच्या खंडपीठानं दिली आहे. उच्च तसंच सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नियुक्ती करण्यासंदर्भातला राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायदा घटनाबाह्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं आज एकमुखानं दिला. या कायद्याला आव्हान देणारी याचिका मोठ्या पीठाकडे सोपवावी ही केंद्र सरकारची विनंतीही न्यायालयानं फेटाळली. उच्च न्यायिक संस्थेत न्यायाधीशांच्या नियुक्तीबाबतची गेली 2 दशकं सुरू असलेली कलेजियम पद्धत मोडीत काढून त्याऐवजी या न्यायिक नियुक्ती आयोगाद्वारे नियुक्त्या व्हाव्यात, त्यासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं हा कायदा आणला होता.
संसदीय सार्वभौमत्वाला हा धक्का असल्याचं केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी म्हटलं आहे. 1030 पानी निकालपत्र वाचल्यानंतर कृतीची पुढील दिशा ठरवण्यात येईल, तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करत असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसनं दिली आहे. कॉल ड्रॉप अर्थात संभाषणात व्यत्यय या समस्येसाठी येत्या 1 जानेवारी 2016 पासून मोबाईल सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांनी ग्राहकांना नुकसान भरपाई देणं बंधनकारक आहे, असा आदेश ट्राय अर्थात भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणानं आज दिला. कॉल ड्रॉप झाल्यास टेलिकॉम सेवा पुरवठादार कंपन्यांनी ग्राहकाला 1 रुपया भरपाई द्यावी, असं ट्रायनं आपल्या आदेशात म्हटलं आहे. मात्र ही नुकसान भरपाई दिवसभरातल्या फक्त 3 कॉल्सपुरती मर्यादित राहील. कॉल ड्रॉप झाल्यानंतर मोबाईल कंपनीनं ग्राहकाला 4 तासाच्या आत SMS करून त्याच्या खात्यात जमा झालेल्या रकमेची माहिती द्यावी, तर पोस्टपेड ग्राहकांच्या पुढील महिन्याच्या बिलामध्ये भरपाईच्या रकमेचा तपशील द्यावा, असं ट्रायनं जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. हिरवा निसर्ग, मोठमोठ्या डोंगररांगा, नद्या आणि खाड्यांमधून वळणावळणाच्या मार्गानं झुकझुक करत जाणारी कोकण रेल्वे 25 वर्षांची झाली आहे. तिच्या प्रवासाची गाथा पाहूयात.
गणेशोत्सव असो वा शिमगा, उन्हाळ्याची सुट्टी असो किंवा वर्षा सहल, प्रत्येकाची पावलं कोकणाकडेच वळतात. हिरवागार निसर्ग, नद्या, धबधबे, वळणावळणाच्या वाटा, अथांग समुद्रकिनारे, आंबा पोफळीच्या बागा, रानमेवा आणि गावच्या टुमदार घरापर्यंत पोहोचवणारी सर्वांची सोबती असते ती कोकण रेल्वे. 15 ऑक्टोबर 1990 या दिवशी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना झाली. रोहा ते मडगाव या 741 किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गामुळे कोकणात रेल्वे धावू लागली. त्यानंतर मडगाव, रत्नागिरी आणि रोह्यात कोकण रेल्वेची कामं सुरू झाली. कोकण रेल्वे मार्गावरची पहिली रेल्वे मंगळूर ते उडपी या दरम्यान धावली. त्यानंतर 26 जानेवारी 1998 साली कोकण रेल्वेचं उद्घाटन झालं. कोकण रेल्वे हा मुंबई आणि मंगळूर या महत्त्वाच्या बंदरांना जोडणारा भारतीय रेल्वेचा एक मार्ग आहे. उत्तर गोव्यामधल्या पेडणे इथल्या एका बोगद्याचं काम पूर्ण व्हायला 6 वर्षांचा कालावधी लागला. कोकण रेल्वेची एकूण 59 स्थानकं असून ती एकूण 320 वळणं घेत आपला प्रवास पूर्ण करते. तसंच एकूण 179 मोठ्या पुलांवरून ती धावते. त्यातला होन्नावरचा शरावती नदीवरचा पूल 6778 फूट इतका सर्वाधिक लांबीचा पूल आहे. दुर्गम भागातून कणखर अशा सह्याद्री पर्वत रांगांमधून धावताना अनेक अडचणींचा सामना करत कोकण रेल्वेने 25 वर्ष पूर्ण केली. येत्या काळात कोकण रेल्वेचा प्रवास अधिक सुकर हो हीच सर्व प्रवाशांची अपेक्षा.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आज 55% मतदान झालं. गया, जहानाबाद, आरवल, औरंगाबाद, रोहतास आणि कैमूर या 6 जिल्ह्यातल्या 32 मतदारसंघात आज शांततेत मतदान झालं. अनेक ठिकाणी मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांब रांगा लागल्या होत्या. त्यामध्ये महिला आणि युवकांचा उत्साह जास्त दिसून येत होता. काही ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात बिघाड झाल्याच्या घटना झाल्या. 32 महिलांसह 456 उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं आहे. हिंदुस्थानी आवाम मोर्चाचे अध्यक्ष आणि बिहारचे माजी मुख्यमंत्री जितनराम मांझी आणि बिहार विधानसभेचे अध्यक्ष उदय नारायण चौधरी यांचं भवितव्य आज मतपेटीत बंद झालं. सर्वसामान्यांपर्यंत अणुविज्ञानाची माहिती पोहोचावी यासाठी अणुऊर्जा विभागानं आज मुंबईत ॲटम्स इन सोशल ऑर्बिट या अभियानाचा फेसबुकवरती प्रारंभ केला. सर्वसामान्यांमध्ये विज्ञानविषयक जनजागृती करण्यासाठी अणुऊर्जा विभागानं सोशल मीडियाचा वापर करायचं ठरवलंय. फेसबुकवर ॲटम्स ऑन सोशल ऑर्बिट या अभियानाचा प्रारंभ होणं ही अणुऊर्जा आयोगासाठी अभिमानाची बाब असल्याचं अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर RK Sinha यांनी यावेळी बोलताना सांगितलं. मुंबईत कुर्ला उपनगरातल्या कमानी भागातील सिटी किनारा या चायनीज हॉटेलमध्ये आज दुपारी 1च्या सुमाराला झालेल्या सिलेंडर स्फोटात किमान 8 जण मृत्युमुखी पडले आहेत. कमानी इथल्या होलीक्रॉस चर्चसमोर असलेल्या या हॉटेलमध्ये सिलेंडरमधून वायू गळती झाल्यामुळे हा स्फोट झाला. घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू असून अग्निशमन दलही घटनास्थळी दाखल झालं असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मदन पाटील यांचं मध्यरात्री अल्पशा आजारानं मुंबईत निधन झालं. ते 55 वर्षांचे होते. मदन पाटील हे सांगलीतून 2 वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. तसंच ते विधान परिषद आणि विधानसभेचे आमदार होते. महिला बालकल्याण तसंच पणन आणि रोजगार हमी योजना या विभागाचं मंत्रिपद त्यांनी भूषवलं होतं. आक्रमकपणा, उत्तम निर्णय क्षमता आणि प्रशासनावर पकड असलेला नेता अशी मदन पाटील यांची ओळख होती. आज सांगली इथं मदन पाटील यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. मराठवाड्याच्या संपूर्ण भागात तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 39, किमान 22. नागपूर 34-23, पुणे 33-18, औरंगाबाद 34-22, नाशिक 33-17, कोल्हापूर 35-23, रत्नागिरी 34-24, सोलापूर 36-23 आणि अमरावती कमाल 33 तर किमान 23 अंश सेल्सिअस. हवामान तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातील 14,708 गावात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर, मंत्रिमंडळ उपसमितीचा महत्त्वपूर्ण निर्णय. वीज आणि इंधन बचतीतून 5,000 कोटी रुपयांची बचत करण्याचं रेल्वेचं उद्दिष्ट, सुरेश प्रभू. शिवसेनेला मुंबईतल्या शिवाजी पार्कवर दसरा मेळावा घ्यायला मुंबई उच्च न्यायालयाची सशर्त परवानगी. कॉलड्रॉप झाल्यास मोबाईल सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांनी येत्या 1 जानेवारीपासून ग्राहकांना नुकसान भरपाई देणं बंधनकारक. मुंबईतल्या कुर्ला उपनगरातल्या कमानी इथल्या हॉटेलात झालेल्या भीषण सिलेंडर स्फोटात 8 जण मृत्युमुखी. आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मदन पाटील यांच्या पार्थिवावर आज सांगलीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. HIV हे नाव जरी ऐकलं तरी अनेकांच्या भुवया उंचावतात. HIV ग्रस्त माणसंच असतात हे नाकारणाऱ्या समाजात अशा मुलांना आधार देऊन जगण्याची प्रेरणा देणारे रवी बापटले यांना आपले अनुभव सांगण्यासाठी 9:30च्या बातम्यांमध्ये आज निमंत्रित केलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.